मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते पुणदी येथे दोन पॉईंट दहा कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. पुणदी तालुका पलूस येथे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आणि आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते गावात दोन कोटी दहा लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. या कामांमुळे गावाच्या विकासाला गती मिळणार असून पर्यटनालाही चालना मिळेल. यापैकी पर्यटन योजनेअंतर्गत हनुमान मंदिर परिसरात दोन कोटी रुपयांच्या विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये सभागृह, भक्तनिवास, रस्ते, शेड व इतर आवश्यक सोयीसुविधांचा समावेश आहे. या विकासामुळे हनुमान देवस्थानला भेट देणाऱ्या भाविकांची मोठी सोय होणार आहे. यासोबतच पुणदी येथील हनुमान विकास सोसायटी येथे दहा लाख रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक हॉलचे लोकार्पणही डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते झाले. या हॉलमुळे गावातील सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी एक हक्काची जागा उपलब्ध झाली आहे. या कार्यक्रमावेळी पुणदी येथील हनुमान देवस्थान समितीचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी, माजी सरपंच, ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या. या सर्व कामांमुळे गावाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात सकारात्मक बदल घडतील असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला.
आणि या पुणदीच्या देवस्थानामध्ये नेहमीच कदम साहेब सुद्धा सातत्याने हनुमान जयंतीच्या व्यतिरिक्त अनेक दिवस ते सातत्याने येत राहिले. साहेबांची सुद्धा या हनुमानाच्या चरणी एक वेगळी श्रद्धा होती आणि ती श्रद्धा आणि ती परंपरा पुढे कायम ठेवण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून आता मला माझ्यावर आलेली. स्वतःचं बांधकाम आपण जे या ठिकाणी करतोय आणि जे काही केलेलं आहे त्याचं सुद्धा या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण काम इथं करणार आहोत. मला जास्त लांबलचक भाषण करायचं नाही. पाऊसही सध्या जवळजवळ इथं पाऊस पडत आहे, तर मला पुणदीलाही जायचं आहे. आपण नेहमी मगाशी प्रास्ताविक करत असताना सांगितलं.